माननीय मुश्ताकभाई अंतुले साहेबांचा प्र पक्षप्रवेश होईल. माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, भुजबळ साहेब, नंतर प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते प्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यांना द्या ना, द्या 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 हां, नाही पुढे गेलात तरी चालेल सगळे. जवळ नको म्हणाले साहेब, नको. हां बोलले का? हां. यानंतर ॲडव्हो ॲडव्होकेट विलास नाईक यांचं, विलासराव नाईक यांचाही पक्ष पक्षप्रवेश होईल. त्यांनी वर येऊन कृपया
प्रफुल्लभाई बोलले यांचं करायचं इस्माईल बापू. परत एकदा विचारून घेऊ का प्रफुल्लभाईंना?
हां विचारून घ्या, विचारा बरं. नाही विचारा ना, विचारा. मुश्ताक भाई आपलं खूप खूप स्वागत. नाईक साहेब आपलंही स्वागत. यानंतर माननीय मुश्ताक भाई आपल्याला विनंती आहे की आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांनी अतिशय प्रेमानं आणि आपुलकीनं माझ्याबद्दल आणि बॅरिस्टर अंतुले साहेबांच्याबद्दल जे उद्गार काढलेत त्याच्यामुळे मी भारावून गेलो आहे. खरं म्हणजे अनेकदा मला स्वतःला कंट्रोल करावं लागलं. मला इतक्या माझ्या जुन्या आठवणी ह्या सगळ्या त्यांनी त्यांना जुन्या आठवणींना जो उजाला दिला आज आपल्या सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या देखत, मी आपला आभारी आहे. प्रफुल्लभाई पटेल साहेब, छगन भुजबळ साहेब, मुंडे साहेब, फार वर्षानंतर त्रिवेदी साहेब पण भेटले आज, हसन मुश्रीफ साहेब, बाबा सिद्दीकी साहेब, मॅडम आणि आपण सगळे. मी आपल्यामध्ये नवीन आहे, सगळ्यांची नावं माहीत नसल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेणार नाही. नजीब मुल्ला दिसत आहेत पाठीमागे, आमचे आनंदराव दिसत आहेत, बरेचसे जुने मित्र दिसत आहेत. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम केल्यानंतर, अनेक वर्ष माझी आणि तटकरे साहेबांची ह्या विषयावर चर्चा झाल्यानंतर कधीतरी तो क्षण येणार होता. आपल्या कुणाला काय माहीत नसतं की कधी काय होणार आहे. ते कुठेतरी लिहिलं जातं की हा क्षण कधी येणार आहे आणि ही घटना कधी घडणार आहे. बावीस एप्रिल चा दिवस उजाडला आणि मी माझ्या सगळ्या जुन्या मित्रांच्या सोबत येऊन परत बसलो. मला आठवतंय, भुजबळ साहेबांच्या बरोबर आम्ही ब्याण्णव ते अठ्ठ्याण्णव विधान परिषदेमध्ये असताना भुजबळ साहेब आमचे नेते होते आणि अनेक भुजबळ साहेबांचे त्यावेळेचे किस्से आहेत. पण मधल्या पिरियडमध्ये, मधल्या काळामध्ये मी पाहत होतो की गेली पंधरा वर्ष श्रीवर्धन मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं तटकरे साहेबांनी कामाची सुरुवात केली, त्याच्या अगोदर माणगाव रोह्यामध्ये केली, हे सगळं पाहिल्यानंतर मला नेहमी वाटायचं की कदाचित अंतुले साहेबांनी ज्या ज्या योजना त्यावेळेला आखल्या होत्या, मग ते रस्त्याच्या असतील, पुलांची, पाण्याची योजना वगैरे वगैरे, त्या सगळ्या योजना त्यांच्यानंतर आणि तटकरे साहेबांच्या आमदारकीच्या पिरियडच्या मधल्या पिरियडमध्ये एक दहा बारा वर्ष अशी गेली की ती सगळी कामं थांबली होती. त्याचं कारण असं होतं की पंच्याण्णव साली जेव्हा रवींद्र राऊत साहेब हरले त्यावेळेला शिवसेनेचे उमेदवार तिथे निवडून आले आणि सातत्यानं शिवसेनेचे उमेदवार तीन वेळेला निवडून आले. आणि मग जेव्हा तटकरे साहेब तिथे दोन हजार नऊ साली आपण आलात आणि आपण कामाची जी सुरुवात केली, त्यानंतर प्रत्येकाला असं वाटत होतं की काम जर करण्याची धमक जर कोणामध्ये असेल, कारण ह्या जिल्ह्याने अंतुले साहेबांना काम करताना पाहिलेलं होतं. ह्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना मी आपल्याला म्हणजे बरचसं त्यांच्याबद्दल जरी बोललं गेलं असलं तरी एकच वाक्य बोलेन की दुसरा कोणी इम्प्रेस करू शकला नाही, प्रभावित करू शकला नाही, की तुम्ही प्रभावित करू शकला. तुम्ही तुमच्या कामाच्या पद्धतीने राज्यमंत्री असताना आणि त्यानंतर कॅबिनेट मंत्री असताना, तर त्याच्यामुळे मला नेहमी असं वाटायचं की शेवटी आपण समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणामध्ये आलो आहे. आपला पिंड जो आहे तो समाजकारण आहे. आपल्याकडनं जर समाजकारणच होणार नसेल तर राजकारणामध्ये राहून तरी काय करायचंय? समजा आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये राहिलो काय आणि नाही राहिलो काय, तरी समाजासाठी काहीतरी जे करायचं आहे ते करण्याची जी ताकद किंवा करण्याची जी दानत ही जी तुम्ही दाखवली त्याच्यामुळे आणि नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारणामध्ये एक तुफान आलं, एक वादळ आलं आणि त्या वादळामध्ये राष्ट्रवादी पक्षातले आपण सगळे दादांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आपण कामाला सुरुवात केली आणि मला माझा अनुभव असा आहे की तटकरे साहेब, मी आपल्याकडे एका महत्त्वाच्या महाविद्यालयाच्या कामासाठी जेव्हा मी आपल्याला पत्र दिलं आणि ते महाविद्यालय बॅरिस्टर अंतुले साहेबांनीच सुरू केलेलं होतं, आपण तातडीनं त्याच्यावर दादांना सांगून ते काम करून दिलं. त्यानंतर मी जाणार होतो पण मला जाता नाही आलं. भुजबळ साहेबांच्याकडे आम्ही एका कामासाठी गेलो, एक वेगळ्या संस्थेच्या कामासाठी. भुजबळ साहेबांनी ताबडतोब मुंबईची एक फार मोठी नावाजलेली संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे अंजुमन इस्लाम. आपल्या बऱ्याच लोकांना, इथे बसलेल्या लोकांना माहिती आहे, कारण आपल्यापैकी बरेचसे लोक तिथूनच शिकून पुढे आलेले आहेत. बॅरिस्टर अंतुले साहेब सुद्धा तिथेच शिकले, त्याच संस्थेमध्ये, कॉलेज शाळेमध्ये. मी शिकलो तिथेच. त्या संस्थेचं एक काम भुजबळ साहेबांच्या खात्याचं होतं. मला जाता नाही आलं, आमच्या मुंबईच्या मी बाहेर असेन, आमचे दुसरे पदाधिकारी गेले होते, आमचे अध्यक्ष गेले होते. भुजबळ साहेबांनी तातडीनं मीटिंग बोलावून रायगड जिल्ह्याच्या कलेक्टरला आदेश दिले की हे काम झालं पाहिजे. ही जी काय काम करण्याची पद्धत आहे, आणि अगदी शेवटी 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 म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर जर कुठलं मोठं काम झालं असेल तर ते काम आहे की गव्हर्नमेंटचं युनानी मेडिकल कॉलेज जे मसल्याला आलं ते केवळ आणि केवळ हसन मुश्रीफ साहेब आणि आपल्या सगळ्या ह्या सगळ्यांच्या सहकारी मित्रांनी जो त्याच्यामध्ये सहभाग घेतला त्याच्यामुळे ते झालेलं आहे. आता हे सगळं मी का सांगतोय की कुणाला तरी असं वाटता कामा नये की मी हा निर्णय घेत असताना काय विचार केला होता. मी हा निर्णय घेत असताना जो विचार केला तो एकच विचार होता आणि तो आहे विकासाचा विचार, की ह्या मतदारसंघाचा किंवा ह्या जिल्ह्याचा विकास करणारी शक्ती. त्याच्यानंतर आदितीताई तुम्ही आमदार झालात, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये आलात, त्यानंतर तुम्ही कामाची सुरुवात केली आणि जसं तटकरे साहेबांनी कामाची जी काय पद्धत लावली होती त्याचप्रमाणे तुम्ही पण तीच त्याच मार्गाने पुढे गेलात. आज म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आपल्या ह्या मागच्या सरकार आणि आताच्या सरकारमध्ये केवळ कोकणाच्यासाठी जे काय फार मोठमोठे निर्णय झाले त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर असे अनेक निर्णय आहेत. रेवस रेड्डी रस्ता जो आहे त्याचा निर्णय झालेला आहे, कोस्टल हायवेचा निर्णय झालेला आहे. नंतर मुरुड तालुक्यामध्ये काशीद नावाच्या गावी मुंबईवरनं जाणारा जो रोरो सर्व्हिस आहे, जी आता मांडवा आणि मुंबईच्या दरम्यान चालू आहे, ती रोरो सर्व्हिस सुद्धा सुरू करण्याच्या संदर्भातला निर्णय झाला आणि फार मोठ्या प्रमाणात एक मोठी जेटी काशीदला होणार आहे.
त्याचप्रमाणे दिघीचा पोर्ट होणार आहे. ही सगळी मोठमोठी कामं की जी अनेक वर्षापासून प्रलंबित होती, अनेक दशकं प्रलंबित होती, ती सगळी कामं ही ह्या सरकारमुळे होत असली तर मग ह्या सरकारला मी माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यांनी का साथ देऊ नये? तुम्ही माझा इथे आज ह्या एवढ्या मोठ्या व्यासपीठावर माझा प्रवेश, माझा सत्कार केला त्याबद्दल मी आभारी आहे. आपण सगळे इथे बसलेले सगळे लोक हे बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या बरोबर काम केलेले लोक आहेत. प्रफुल्लभाई तर ते आणि त्यांचे संबंध अतिशय घनिष्ठ त्यावेळेचे. तर आपण सगळ्यांच्या दरम्यान मला येऊन खूप आनंद वाटला. माझा आज ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझा जो काय आज प्रवेश झालेला आहे त्याची त्याचा मला खूप आनंद आहे. ह्या गोष्टीमुळे मला माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये एक फार मोठा बदल होणार आहे आणि ह्या बदल माझ्यासाठी किती होईल किंवा माझा स्वतःचं व्यक्तिमत्व त्याच्यामुळे किती मोठा होईल की न होईल, त्याच्यापेक्षा माझ्यामुळे जर काय छोटी मोठी कामं होणार असतील आणि त्याला जर हे माध्यम ठरणार असेल तर मी ते करेन. बॅरिस्टर अंतुले साहेबांचं नाव आम्ही सगळे घेतो, मीही घेतो. अनेक प्रकारचा अपप्रचार चालू आहे आणि त्या अपप्रचाराला तोंड देण्यासाठी आपण इथे सगळे उपस्थित असलेले रायगड जिल्ह्यातले कार्यकर्ते, एकच उत्तर आहे त्याला की भरघोस मतांनी आपल्याला तटकरे साहेबांना तिथून निवडून द्यायचं आहे आणि त्याशिवाय आपल्याला लोकांच्या बरोबर कुठल्याही वादात न जाता, कारण लोक जे काय बोलतात त्यांना फक्त बोलायचं असतं, त्याच्या पाठीमागं त्यांच्या त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं काय हे नसतं. म्हणून आपण वादिवाद घाल घालत न बसता आपल्याला जे काम करायचं आहे ते काम आपण निवडून येणारच आहात, ह्याच्यात काही शंका नाही आहे. ह्या संपूर्ण रायगडच्या लोकसभा मतदारसंघांनी आणि रायगडच्या जिल्ह्यांनी आपल्या कामाची धमक ही पाहिलेली आहे, म्हणून त्याच्यात नवीन काहीच होणार नाही आहे. पण मला त्याच्यात सहभागी होता आला, मला तुमच्याबरोबर काम करता आला, याचा मला आनंद होईल. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मला आपल्याबरोबर घेतल्यामुळे माझी प्रतिष्ठा वाढली आहे असं मी समजतो. प्रफुल्ल भाई, आपने हमको साथ में लेने से हमारी भी इज्जत बढ़ गई, प्रतिष्ठा बढ़ गई, ये मैं आपको मेरे मन से कह रहा हूं, इसमें कोई शक नहीं है. बहुत सारे लोग ऐसे हैं प्रफुल्ल भाई कि जो वहां पर इंतजार कर रहे हैं कि कि, कि क्या ये न्यूज़ सही है कि गलत है. कुछ लोगों ने बीच में अलग अलग न्यूज़ भी डालने की कोशिश की, कोई भी पुराना फोटो डाल के दे दिया कि कि ये खबर गलत है. ठीक है, आज के बाद ऐसा कुछ नहीं है. ये मैं आप सबके सामने गवाही देता हूं कि मैंने आज सबके सामने इतने सारे लोगों की मौजूदगी में मैंने राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष में प्रवेश किया है. मैं आप सबका आभारी हूं. मैं फिर से जो है वो दादा तो मौजूद नहीं है, लेकिन ले, लेकिन लेकिन मैं उनके भी आभार मानता हूं, क्योंकि दादा ने, आपने, भुजबल साहब ने, धनंजय मुंडे साहब ने, सब ने जो, और हसन मुशर्रफ साहब ने, सब ने जो मुझे प्यार से यहाँ पर बुलाया, उसके लिए मैं आपका सबका आभारी हूँ. बहुत बहुत धन्यवाद.